या ग या ग साऱ्या जणी, करू रोपाची लावणी. योगेश्वर पाहू त्यात, देऊ ममतेन पाणी. माते धरणी ग माझे, मानू नको कधी ओझे. मांडीवर निजवून पाजी त्याला दूध ताजे. तुझ्या मायेचा आधार, पुष्ट होऊ दे शरीर. सांभाळ ग मागे पुढे माझा लाडका ईश्वर. अरे वाऱ्या हळू ये रे, झोके देत गाणे गारे. खुदू खुदू हसवाया तानुल्याचे ओठ न्यारे. सांग कानात गमती, पाहिलेल्या छान रीती. विश्वाचा हा राजा माझा, जीवा जीवाचा सोबती. सूर्यनारायणा तुला हात जोडते प्रमिला. आग पाखडू नको रे, ऊब देई चिमण्याला. पाही स्नेहल डोळ्यांनी राजा माझा छोटा माणी. वामन हा विष्णू हो हो म्हणा माझ्या लागणी. ये रे ये रे काळ्या मेघा, रुसू नको कधी हुगा. राग कधी धरू नको, पाणी पाजी सोड दंगा. फुलू दे फुलू दे याला, वाढो संसार सुखाचा. माझ्या पूजेला लाभू दे हात तुझ्या प्रसादाचा. माझ्या पूजेला लागू दे हात तुझ्या प्रसादाचा. या ग या ग साऱ्या जणी, करू रोपाची लावणी. योगेश्वर पाहू त्यात, देऊ ममतेन पाणी.
येऊ कशी मी, येऊ कशी मी भजनाला, येऊ कशी मी, येऊ कशी मी भजनाला. पहिली गेली माहेराला, पहिली गेली माहेराला, दुसरी गेली नोकरीला, दुसरी गेली नोकरीला, काम काही होईना हो तिसरीला.
काम काही होईना हो तिसरीला. येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला. एक येई जाई पाहुण्यांना वर्दळवारी, एक येई जाई पाहुण्यांना वर्दळाई. रिकामपण नाही माझ्या हाताला, रिकामपण नाही माझ्या हाताला. येऊ कशी भजनाला, येऊ कशी भजनाला. भजनाची मी केली तयारी, भजनाची मी केली तयारी. बाहेरून आली ओ स्वारी, बाहेरून आली ओ साडी. इन्कार केला मला जाण्याला, इन्कार केला मला जाण्याला. येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला. एका जनार्दनी भजन नाही, एका जनार्दनी भजन नाही. शरण जाण सद्गुरु पायी, शरण जाण सद्गुरु पायी. तेच नेतील मोक्षपदाला, तेच नेतील मोक्षपदाला. येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.